Jalna तालुक्यातील नाव्हा येथील सच्चिदानंद उर्फ पुंजाराम महाराज मठ येथे त्रिदिनी हरिनाम सोहळ्यास प्रारंभ झाला आहे. परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू रंगनाथ बाबा सदानंद महाराज गुरुवर्य चंदनराव बाबा हरेराम बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने व स्वामी परमपूज्य पुंजाराम बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा सोहळा पार पडत आहे. या दरम्यान भागवत महाराज पाटील यांचा कीर्तन सोहळा पार पडला. यावेळी परिसरातील भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराज धर्मगुरु जगद्गुरु तुकोबाराय यांचा देवप्राप्तीचा सहा चरणाचा अभंग आपल्या सेवेसाठी निवडलाय. विठ्ठल विठ्ठल झाले हो साजने तुहा विठ्ठल बरवा बरवा तुहा विठ्ठल बरवा. तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड त्याहोने दगड भरे देवा. असो यांची आमची पंढरपूर नगरीमध्ये भेट झाली वारीमध्ये, आणि त्यांनी चौकशी केली की महाराज कुठले आपण, काय नाव तुमचं. आमचा परिचय झाला महाराज. आणि त्यामुळे आमचे भगवान बाबा मस्के यांच्या कृपापासून आणि तुमच्या मायबापांची मला सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. माझं परम भाग्य समजतो. विठ्ठल विठ्ठल. जर तुम्हाला देव हवा असेल, देवप्राप्ती करता जर तुमची तळमळ असेल तर मी सांगतो, या सोप्या मार्गाने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला त्या देवाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल. तुम्हा आम्हाला देवाची प्राप्ती करायची, पण कोणत्या देवाची प्राप्ती करायची एक भाग, दुसरा भाग असा याच्या पाठीमागे की त्या देवाच्या प्राप्तीचा मार्ग, आणि तिसरा भाग असा आहे की त्या देवाची प्राप्ती करून देणारे कोण. जोपर्यंत या तिघ गोष्टी तुम्हा आम्हाला कळणार नाही तोपर्यंत देवाची प्राप्ती होणार नाही. विठ्ठल विठ्ठल नका. आणि केलास तर मनोमार्ग गेला.
मनोमार्ग गेला तो तेथे मुकला. मनोमार्ग गेला तो.
गणपती लहान आहे का, दत्त लहान आहे का, राम लहान आहे का, कृष्ण लहान आहे का? नाही. राम तोच कृष्ण आणि कृष्ण तोच विठोबा. मग पंढरीचा विठोबा का मोठा याचं कारण शास्त्रामध्ये सांगितलं आहे. बघा, जेवढे जेवढे युग.